भोगावती नदीमध्ये पूरपरिस्थितीमध्ये बचाव कार्याचे प्रात्यक्षिक, तहसीलदार अनिता देशमुख उपस्थित. भोगावती नदीमध्ये संभाव्य नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने उपलब्ध साधन सामग्रीने करावयाच्या बचाव कार्याचे प्रात्यक्षिक आज मंगळवार दिनांक 25 रोजी दुपारी 3 वाजता राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. यापूर्वी देखील आपल्या kolhapur जिल्ह्यावर महापुराचे संकट ओढावले होते. त्यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने अतिशय सजगतेने तयारी केली होती. यावर्षी सरासरी पावसाचे प्रमाण लक्षात घेता नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टिकोनातून बचाव कार्यासाठी भोगावती नदीपात्रामध्ये प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. त्या प्रात्यक्षिकादरम्यान राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडून प्रत्यक्षात पाहणी करण्यात आली. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून आपत्ती व्यवस्थापन संदर्भात साहित्य उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये राधानगरी तालुक्यासाठी एक बोट उपलब्ध झालेली आहे. ती सुस्थितीत आहे की नाही यासाठी आजही पाहणी आहे करण्यात आली आहे. तर राधानगरी तालुका रेस्क्यू टीमचे प्रशांत सनदी, प्रतीक कांबळे व मुली पण आहे. अतिवृष्टीच्या काळात बोटीमधून शिफ्टिंगची वेळ आली तर यंत्रणा सज्ज आहे. तालुक्यातील सर्व ग्रामस्तरावरील यंत्रणांना सूचना देण्यात आल्यात. त्याचबरोबर भूस्खलन होणाऱ्या परिसरात गस्त घालण्याच्या सूचना देण्यात आल्यात. भातर निवारक केंद्रे उभारण्यात आली आहेत. येणाऱ्या पावसाला तोंड देण्यासाठी आपण सुसज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी या प्रात्यक्षिकामध्ये kolhapur सिक्युरिटी फोर्सचे कर्मचारी व राधानगरी तालुका आपत्ती व्यवस्थापनचे कर्मचारी हजर होते. digital bandhutaसाठी राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे.